आमचे एक अ, अपक्ष आणि एक पक्षाकडून भरलेला आहे आणि मंडळीचा अ, एक अपक्ष आणि एक पक्षाकडून भरलेला आहे. एकूण चार उमेदवार भरलेले आहे, चार अ आणि चार ब.
कोणत्या वार्डात?
तुमच्या मंडळी नाव?
सुवर्णा ज्ञानेश्वर तेली.
कुठल्या वार्डात?
चार अ मधून.
वार्डातल्या काय अडचणी म्हणून तुम्ही अर्ज?
जनतेची अडचणी अ, सांगून जनतेने उमेदवारी अर्ज भरायला लावलेला आहे. आम्ही अ, अडचणी वेळोवेळी दूर क- करत आलेलोच आहे जनतेची. याच्या आधी स्वीकृत नगरसेवक पद एक वर्ष मिळालेलं होतं. आमचे नेते शहाजीबापू पाटील, आनंद माने, माजी नगराध्यक्ष राणीताई माने यांच्या का कार्यकाळात आम्ही अ, चांगलं काम केलेलं आहे. जनतेच्या मागणीनुसार अर्ज भरलेला आहे.
तुम्ही जनतेला प्रभागातील काय आव्हान करणार?
जनतेला
आव्हान काय करणार आहे निवडणूक?
चार नंबर प्रभागातल्या जनतेला काय आव्हान करणार आहे?
भरघोस मतांनी तुम्ही उभा राहा.
भरघोस जनतेने भरघोस मताने निवडून द्यावं हेच आवाहन करणार आणि सेवा करण्याची संधी मिळावी.
सेवा करणार.
आज अ, शिंदे गटातून शिवसेना यांच्या माध्यमातून अ, प्रभाग क्रमांक चार अ मधून सुवर्णा तेली यांचा अर्ज अ, दाखल केलेला आहे. तसेच ज्ञानेश्वर तेली यांचाही ब मधून अर्ज दाखल केलेला आहे. बापूच्या माध्यमातून तसेच आनंदा माने व मी मागच्या कार्यकाळामध्ये माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष होते. आम्ही चांगलं अ, काम केलेलं आहे. अ, त्यांनी एक वर्ष स्वीकृत नगरसेवक म्हणून पद भोगलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून अ, त्या वार्डामध्ये भरपूर पण कामं राबवली गेलेली आहेत. तरी लोकांची अपेक्षा होती की त्यांनी ह्या वर्षी नगरसेवक पद घ्यावं. त्यांच्या अ, वतीनेच आम्ही त्यांना ही उमेदवारी बापूंच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे.
ठीक आहे.